एका मुक्या जीवाच्या भावनेशी लय जीवघेणा खेळ खेळला गेलाय. Vantaraवाल्यांना एक प्रशिक्षित हत्ती हवा होता. संपूर्ण भारतात शोध घेतल्यावर त्यासाठी त्यांना दोन हत्तीनी पसंत पडल्या. त्यातली एक केरळची होती. केरळवाल्यांनी ती द्यायला साफ नकार दिला. मग हे व्यापारी नांदणीत आले. तिथल्या महादेवी उर्फ माधुरीसाठी त्यांनी सौदा करायचा प्रयत्न केला. आम्हाला ही प्रशिक्षित हत्तीणी हवी आहे असं म्हणत पैशांचं आमिषही दाखवलं, पण अख्ख्या नांदणीचा जीव असलेली माधुरी ते कशी विकतील? मग या स्टोरीत ड्रामा आला. peta नावाच्या कॅरेक्टरची एंट्री झाली. पेटाचे डॉक्टर्स अचानक माधुरीला तपासायला आले आणि त्यांनी सांगितलं की माधुरीच्या पायाला इजा झाली आहे, इथे तिच्या तब्येतीची हेळसांड केली जाते, तिचा जीव धोक्यात आहे. मग नांदणीवाल्यांनी त्यांचा डॉक्टर आणला. त्या डॉक्टरांनी सांगितलं माधुरी एकदम ठणठणीत आहे, पेटावाले सांगताय तसं काहीही नाहीये. पण पैशांपुढे सरकारपासून न्याय व्यवस्थेपर्यंत सगळेच झुकलेत. महादेवी उर्फ माधुरीला नांदणी सोडून जावं लागलं. ही किरण माने यांनी केलेली पोस्ट आहे. यात महादेवी सोबत काय झालं याबद्दल शेलक्या शब्दात त्यांनी सांगितलंय. मात्र ही कहाणी फक्त महादेवीची नाहीये. याचं कारण म्हणजे या पेटाने या आधी सुद्धा ज्योतिबा देवाच्या सुंदर या हत्तीलाही अशाच पद्धतीने कर्नाटकातील बाणेरगट्टा इथे नेलं आणि तिथे जाताच केवळ 8 महिन्यात त्याचा मृत्यू झाला. त्यानंतर आता नांदणी मठाच्या महादेवीला सुद्धा अगदी अशाच पद्धतीने ते Vantaraमध्ये घेऊन गेलेत आणि त्यानंतर आता परत इतर 4 देवस्थानच्या हत्तींवरती संक्रांत आहे. यामध्ये कोणत्या देवस्थानचा समावेश आहे पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ज्या महादेवी हत्तीणीवरून सध्या प्रचंड जनआक्रोश निर्माण झालाय त्या महादेवी उर्फ माधुरीचा नांदणीवरती आणि तिच्यावरती नांदणीचा अतोनात जीव होता. इथल्या प्रत्येक घरावरती तिची मायेची सावली होती. माहेरी आलेली पोर पहिल्यांदा महादेवीला भेटायची आणि मग आई बापाला असं नातं होतं. पण हीच महादेवी ज्यावेळी नांदणी हे गाव सोडत होती तेव्हा मात्र या मुक्या प्राण्याची वेदना डोळ्यातून घळाघळा वाहत होती. ते पाहून तुमच्या आमच्यासह सगळ्यांचंच काळीज पिळवटलं. मंडळी, महादेवीच्या अगोदर 2 वर्षांपूर्वी सुद्धा अगदी अशाच पद्धतीने ताडोबा अभयारण्यातनं तब्बल 13 हत्ती महाराष्ट्र सरकारनं रिलायन्सला दिलेले आहेत. त्यावेळी सुद्धा कारणं तीच, हत्तींची काळजी घ्यायला कुशल स्टाफ नाहीये आणि आताही अशीच कारणं दिली जातात. यात आता ज्या हत्तींवरती येणाऱ्या काळांमध्ये संक्रांत येणार आहे असं म्हटलं जातंय, त्यामध्ये आपल्या इथल्या तासगाव गणपती पंचायतांची हत्तीणी गौरी यासोबतच कर्नाटकातल्या शेडबाळ, कुंतुगिरी, कुंजवन, वरुड इथल्या मठांना त्यांच्या हत्तीणींच्या आरोग्याची हेळसांड होत असल्याची नोटीस गेलेली आहे. आता या सगळ्या हत्तींबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नंबर 1 आहे तासगाव गणपती पंचायतांची हत्तीणी गौरी. नंबर 2 आहे कर्नाटकातल्या शेडबाळ मठातील हत्ती. raju shetti यांनी दिलेल्या माहितीनुसार कर्नाटकातल्या शेडबाळ मठाला सुद्धा हत्ती देण्यासंदर्भातील पत्र देण्यात आलेलं आहे. या हत्तीबद्दल सांगायचं झालं तर शेडबाळच्या हत्तीला मोठं डिमांड आहे. विविध धार्मिक कार्यक्रमांसाठी kolhapur जिल्ह्यातील नांदणी, उदगाव, कुंथुगिरी इथून सांगली जिल्ह्यांमध्ये हत्ती आणले जायचे. मात्र गेल्या काही वर्षांमध्ये त्यांनी सांगली जिल्ह्यात हत्ती पाठवणं थांबवलेलं आहे. त्यामुळे शेडबाळच्या हत्तीला या ठिकाणी भलतीच मागणी आहे. मात्र 2024मध्ये वन विभागाने तो ताब्यात घेतला. त्याचं झालं असं होतं, नांद्रे इथं एका धार्मिक कार्यक्रमासाठी शेडबाळ मठाच्या हत्तीला ट्रकमधून आणण्यात आलं. त्यानंतर तिथल्या कार्यक्रमातील मिरवणुकीमध्ये तो दिवसभर सहभागी झाला. पुढे त्याच्या पाठीवरील अंबारीत काही भाविकही बसले आणि त्यामुळे त्या हत्तीच्या माहुतावरती गुन्हे दाखल करण्यात आलेले होते. यानंतर नंबर 3 आहे कुंतुगिरी मठातील हत्ती आणि नंबर 4 आहे कुंजवन मठातील हत्ती आणि त्यानंतर नंबर 5 आहे वरुड मठातील हत्ती. वरील सगळ्याच हत्तींबाबत पेटाने आक्षेप घेतलेत आणि या सगळ्या मठातील हत्तींचं त्या ठिकाणी शोषण केलं जाते. त्या हत्तींच्या मिरवणुकीत वापर केला जातोय. शिवाय त्यांना धारदार शस्त्राने नियंत्रित केलं जातंय, त्यांना साखळदंडाने मारलं जातंय, बांधून ठेवलं जातंय असाही आरोप peta या नावाची संस्था करतेय. आणि त्या आरोपांच्या आधारे peta न्यायालयीन लढा लढत या सगळ्या हत्तींना त्या त्या मठांकडून काढून घेते. आता यापूर्वी ज्योतिबा देवस्थानचा मानाचा सुंदर नावाचा हत्ती सुद्धा अगदी अशाच पद्धतीने पेटाने आरोप करत त्याला कर्नाटकातल्या बाणेरगट्टा इथे नेण्यात आलं आणि विशेष म्हणजे तिथे जाताच त्याचा मृत्यू झाला. तरी सुद्धा peta ही संस्था वारंवार देशातल्या विविध ठिकाणच्या हत्तींना प्राणी संग्रहालयामध्ये घेऊन जाण्यासाठी आग्रही भूमिका घेते आहे. मंडळी, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हत्तीचं खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की शिवशंकर आणि पार्वती देवीचा मुलगा म्हणजेच गणपती यांचं मुख कापलं तेव्हा त्यांना हत्तीचं मुख बसवण्यात आलेलं होतं आणि तेव्हापासून हत्तीला गणराज म्हणून देवस्थानात स्थान मिळालंय. हिंदू धर्मात हत्तीची पूजा केली जाते आणि अनेक ठिकाणी देवाची पालखी सोहळ्यात सुद्धा हत्तीचा उपयोग केला जातो. तसेच इंद्राचं वाहन म्हणून सुद्धा हत्तीची ओळख आहे. भारतामध्ये हत्तींचा उपयोग कामकरी प्राणी म्हणून केला जातो. पूर्वी ते युद्धात वापरले जायचे, आज ते अनेकदा वादग्रस्तपणे प्राणी संग्रहालयामध्ये प्रदर्शित केले जातात किंवा सर्कसमध्ये मनोरंजनासाठी उभे असतात. हत्ती हा तसं बघायला गेलं तर माणसाळलेला प्राणी आहे. त्यातही ज्या ज्या हत्तींना आता पेटाच्या माध्यमातून प्राणी संग्रहालयामध्ये सोडलं जातंय ते खरंच योग्य वाटतं का? कारण ज्याप्रमाणे हे सारे हत्ती अगदी 30-30 40-40 वर्षांपासून माणसांच्यात वावरलेत, ते आता अचानक प्राणी संग्रहालयात ॲडजस्ट होतील का? तुम्हाला यावरती काय वाटतं? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.